ज्ञानेश्वरी वाचली ना तुम्ही? माझ्या आईचं नाव नेमका रखुमाई आहे, वडिलांचं नाव विठ्ठलपंत आहे. ज्ञानेश्वरी गाथा तुम्हाला कुठेही वाचायला मिळणार नाही. तुकाराम महाराजांचे गाथा वाचा. माझ्या आईचं नाव कनकाई आहे, वडिलांचं नाव बोलोबा आहे. कुठेही नामनिर्देश सापडणार नाही. परंतु प्रत्येक संतांनी आपली गुरु परंपरा लिहून ठेवलेली आहे. ज्ञानोबारायांना विचारलं, माऊली तुमची परंपरा काय? तेव्हा ज्ञानोबारायांनी सांगावं, सज्जनानो, मी म्हणतो म्हणून नव्हे, मी सांगतो म्हणून नव्हे, आमच्या परंपरेची सुरुवात कुठून झालेली असेल तर पहिल्याने ज्ञान मिळालं भगवान आदिनाथांना. आदिनाथांच्या नंतर कुणाला मिळालं? पुढे नाव आहे पार्वती. पार्वतीच्या नंतर कुणाला मिळालं? पुढे नाव आहे मच्छिंद्रनाथ, नंतर गोरक्षनाथ, नंतर गहिनीनाथ, गहिनीनाथांच्या नंतर निवृत्तीनाथ. आणि जे निवृत्तीनाथांना ज्ञान मिळालेलं होतं ते ज्ञानाचा प्रसाद ज्ञानोबाराय म्हणतात माझ्यापर्यंत आला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
दिधली संपूर्ण माझे हाते, दिधली संपूर्ण.
माझे हाती, माझे हाती.
हे ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण,
ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण.
हे ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण,
ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण.
दिधले संपूर्ण माझे हाती.
दिदले संपूर्ण माझे हाती, माझे.
अरे काय माणूस, दुसरी चाल म्हणता तुम्ही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, त्याला मी एवढ्या करता म्हणत होतो, माझा वारकरी संप्रदाय सोपी चालू मी म्हणत होतो, तुम्ही डबल त्याला म्हटल्यामुळे वेगळ्या चालीवर गेलं. सांगायचा हेतू कुणी कुणाला ज्ञान सांगितलेलं असेल, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधली संपूर्ण माझी हाती. ज्ञानोबाराय म्हणतात निवृत्तीनाथाने मला ज्ञान दिलं, तेच का अशा प्रकारे ही परंपरा आहे. अरे प्रत्येकाला परंपरा माहीत असावी. पहिलं ज्ञान मिळालं भगवान आदिनाथांना, म्हणून आदिनाथ हे महत्त्वाचं दैवत आहे. भगवान शिवाची उपासना सर्वांनी करत जावी. भगवान शिवाचे अनंत अवतार झालेले आहेत. भगवान शंकराची उपासना करणं महत्त्वाचं. किंवा ज्ञानेश्वरी वाचा. अठराव्या अध्यायामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात माझी परंपरा कुठून सुरू झालेली असेल? नादी गुरु परंपरा निशपा इथून सुरुवात झालेली आहे. भगवान शंकरापासून सुरुवात झाली. चला पहिल्याने भगवान शंकरांना ज्ञान मिळालं. नंतर पुढे कुणाला सांगण्यात आलेलं असेल, पुढे नाव आहे आदिनाथ उमा.
बीज प्रगटिले. ज्ञानाचं बीज पहिल्याने भगवान आदिनाथाने पार्वतीला दिलेलं आहे. कोणी म्हणेल भगवान शंकराची धर्मपत्नी पार्वती आहे, आपल्या बायकोला भगवान शिवाने ज्ञान सांगणं उचित आहे का? परंतु पार्वतीने विचारलं म्हणून भगवान आदिनाथांना सांगावं लागलं. बरं, अरे स्त्रियांना सुद्धा विचारण्याचा अधिकार आहे. जरी धर्मपत्नी असेल ना, पार्वतीने विचारलं, देवाधिदेवा तुम्ही मला ज्ञान सांगा. भगवान शंकराने सांगितलं, पार्वती तू आन मला आनंद वाटला, मी तुला ज्ञान सांगतो, परंतु इथे सांगता येणार नाही. मग पार्वतीला घेतलं आणि ज्ञान सांगण्याकरता कोणत्या जागेवर नेलं? अठराव्या अध्यायाच्या शेवटच्या ओव्या आहेत की क्षीर सिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेनो काही श्री त्रिपुरारी सांगितले जे. पार्वतीला घेतलं, क्षीरसागरामध्ये आणलं, समोर पार्वती बसली. भगवान आदिनाथाने खऱ्या ज्ञानाचं बीज पार्वतीला दिलेलं आहे. विचारलं म्हणून सांगितलं बरं. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या मालकाला काही ना काहीतरी ज्ञानाबद्दल जरूर विचारत जावं. पार्वतीने विचारलं ना, मग तुम्ही आम्ही सुद्धा प्रत्येक माता भगिनीने आपल्या मालकाला ज्ञानाबद्दल परमार्थाबद्दल काही ना काही विचारत जावं. नाही जास्त स्त्रियांना काही विचारता आलं, तुम्हाला जास्त नाही विचारता आलं, नाही अभ्यास करता आला, तर प्रत्येक स्त्रीने आपल्या मालकाला एवढं तरी विचारत जा. कधी काळी तुम्हाला कीर्तनाला जाता आलं नाही आणि आपले मालक जर कीर्तन ऐकायला शेजारच्या गावात गेले असेल ना, ते कीर्तन ऐकून घरी आल्यानंतर प्रत्येक स्त्रीने एवढं तरी विचारत जा, म्हणावं रात्रीच्या महाराजांनी अभंग कोणता घेतला होता. एवढं सांगता आलं तरी समजायचं यांचं लक्ष इकडे होतं. अरे अभंग सुद्धा लक्षात राहू नये का? याचा अर्थ विचारण्याचा अधिकार आहे.